Kolhapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वारणानगर शाखेत तीन कोटी एकवीस लाख एक्क्याण्णव हजार रुपयांचा अपहार झाल्याचं उघडकीस आलंय. शाखा अधिकारी, लिपिक आणि तीन कॅशियर अशा पाच जणांनी मिळून या रकमेवर डल्ला मारलाय. या प्रकरणी चार कर्मचाऱ्यांना अटक झाली आहे, तर जिल्हा बँकेनं अंतर्गत लेखा परीक्षण करणाऱ्या दोन कंपन्यांना ब्लॅकलिस्ट केलंय. पाच कर्मचाऱ्यांना निलंबितही करण्यात आलंय. Kolhapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वारणानगर शाखेत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी संगनमतानं तीन कोटी एकवीस लाख एक्क्याण्णव हजार सहाशे एकोणीस रुपयांचा अपहार केल्याचं उघडकीला आलंय. या प्रकरणी बँकेच्या तपासणी अधिकाऱ्यांनी शाखा अधिकारी तानाजी पोवार, लिपिक मुकेश पाटील तसंच शिवाजी पाटील, मीनाक्षी कांबळे आणि शरीफ मुल्ला या कॅशियरवर गुन्हा दाखल केलाय. यापैकी शाखा अधिकारी तानाजी पोवार फरार असून उर्वरित चार जणांना पोलिसांनी अटक केली आहे. पगारदार खातेदारांच्या नावावर ओव्हरड्राफ्टमधून परस्पर कर्ज काढणं, बनावट खाती उघडून त्या खात्यावर परस्पर रक्कम वर्ग करणं, पे स्लिपवर खातेदारांच्या खोट्या सह्या करून रोखीनं रकमा काढल्या आहेत. अशा पद्धतीनं दोन कोटी एक्क्याण्णव हजार रुपये हडप केलेत. बारा लाख पंच्याहत्तर हजार रुपये धोरणबाह्य कर्ज उचल केली आहे. शेतकऱ्यांना पीक कर्जापोटी चार टक्के व्याज सवलत मिळते. या सवलतीची रक्कमही परस्पर काढली गेली आहे. तीन वर्षापेक्षा जास्त काळ बंद असलेल्या खात्यातील रक्कम परस्पर उचल केली आहे. ऊर्जांकुर संस्थेच्या नावावर दोन लाख रुपयांचं कर्ज उचल केलंय. अशा प्रकारे एकूण तीन कोटी एकवीस लाख एक्क्याण्णव हजार रुपयांवर बँकेच्या अधिकाऱ्यांनी डल्ला मारल्याचं स्पष्ट झालंय. बँकेचे तपासणी अधिकारी बाळासो बेलवळेकर यांच्या लक्षात आल्यानंतर या प्रकरणाला वाचा फुटली. सन दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस दरम्यान हा अपहार घडल्याचं समजतंय. या प्रकरणी शाखा अधिकाऱ्यांसह पाच जणांना निलंबित केल्याची माहिती केडीसीसी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जी एम शिंदे यांनी दिली.
शाखा वारणानगरमध्ये शाखाधिकारी तानाजी पवार, क्लार्क मुकेश विलास पटेल आणि अन्य तीन कॅशियर यांनी जवळजवळ तीन कोटी एकवीस लाख एक्याण्णव हजार सहाशे एकोणीस रुपयाचा अपहार केलेला आहे. त्यामध्ये त्यांनी बोगस खाते उघडून स्लिपवर चुकीच्या सह्या, खोट्या सह्या मारून रक्कम उचलण्याचा प्रकार केलेला आहे. जे बँकेच्या धोरणात नाही अशा बाबी त्यांनी केलेल्या आहेत. आणि त्या अनुषंगाने त्यांना बँकेनं तपासणी अधिकारी, बँकेचे तपासणी अधिकारी यांनी जेव्हा तपासणी केली तेव्हा हा अपहार लक्षात आला आणि त्या अनुषंगाने बँकेनं संबंधितांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच वसुलीसाठीचं पण दावा दाखल करत आहे बँक आणि त्यांना इन्क्वायरी करून त्यांच्यावर चौकशीचं पण कामकाज सुरू आहे.
बँकिंग कामकाजाचं अंतर्गत लेखा परीक्षण दरवर्षी केलं जातं. अंतर्गत लेखा परीक्षणामध्ये हा अपहार उघडकीला का आला नाही अशी शंका उपस्थित होतीये. दरम्यान या प्रकरणी सणगर हर्डीकर अँड कंपनी आणि प्रज्ञेश पाटील आणि कंपनी या दोन अंतर्गत लेखा परीक्षण करणाऱ्या संस्थांना केडीसीसी बँकेनं ब्लॅकलिस्ट केलंय.
दरम्यान दोन हजार एकवीस पासून जवळपास तीन वर्ष वारणानगर शाखेत एका पाठोपाठ एक घोटाळे घडत होते, पण त्याकडं वरिष्ठ स्तरावरून लक्ष का गेलं नाही असा प्रश्नही या निमित्तानं उपस्थित होतोय.